मुंबई महापालिका समर्थ आहे, सत्तेत आल्यानंतर एम एम आर डी A रद्द करणार उद्धव ठाकरे. कल्याणला मी माझी साधी कार्यकर्ता उभी केली, तिच्या विरोधात होता गद्दार आणि त्या गद्दाराचं कार्ट उभं होतं, त्याला जिंकवायला मोदीला आणला. ठाणे महापालिकेप्रमाणे मुंबई महापालिकेला सुद्धा भिकेला लावतील. जे फिक्स डिपॉझिट होतं ते किती राहिलं? एम एम आर डी A सुद्धा मी माझं सरकार आल्यावर रद्द करणार आहे. बी एम सी समर्थ आहे बाकी सगळं काम करायला, असं ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे म्हणाले. ते बुधवारी मुंबईतील रंगशारदा सभागृहात झालेल्या ठाकरे गटाच्या मेळाव्यात बोलत होते. उद्धव ठाकरे म्हणाले, मुंबईला नख लावायचं काम केलं तर आम्ही बोट छाटून टाकू. तुम्ही माझं सगळं घेऊन गेलात तरी नाकावर टिचून सरकार आणणार आहे. आताच्या घोषणा झाल्या, शेवटची घोषणा महत्त्वाची होती, हर हर महादेव. त्यामुळे आता लढाई समोर आहे. दोन आमदार जिंकलो, त्यात मिलिंद पण आहे, चार खासदार निवडून आणले, असाही मी आणेन. आणखीन काही जागा जिंकायची होती, अपेक्षा होती. सगळे मोठे नेते आपल्याला भेटून गेले.
अडीच वर्ष होत आली, मुंबई महापालिकेवरती प्रशासक आहे. मुंबई महापालिकेचा विकास आता दिल्लीच्या नीती आयोगाच्या मार्फत केला जाणार आहे, ज्याच्यावरती काल विरोधी पक्षाच्या मुख्यमंत्र्यांनी बहिष्कार टाकला. काय गरज काय? नीती आयोग तुम्हाला इतरत्र तुम्ही वापरा. एम एम आर डीचे सुद्धा आता मुंबईत गरज काय? आणि म्हणून मी जे काय म्हणतो, जसं धारावीच्या टेंडरबद्दल बोललो तसं आपली सत्ता आल्यानंतर एम एम आर डी ए सुद्धा मी रद्द केल्याशिवाय राहणार नाही. गेट आउट, मुंबईच्या हद्दीबाहेर जा. माझी महापालिका समर्थ आहे आणि माझ्या महापालिकेच्या तिजोरीला म्हणजे माझ्या कष्ट करून कर भरणाऱ्या मुंबईकरांच्या खिशाला जर तुम्ही नख लावणार असाल तर तुमची नखं ही बोटासकट आम्ही उपटून टाकू, बोटासकट उपटून टाकू.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.